भागवत भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात एक धावपळीत तक्रार दाखल झाली. माझा भाऊ 2 दिवसापासून गायब आहे, त्याचा काहीही पत्ता लागलेला नाही. तक्रारीची नोंद झाली आणि पोलिसांनी लगेच तपास सुरू केला. Mobile location, CCTV footage, phone record, मित्र, नातेवाईक यांच्याकडून माहिती, सर्व मार्ग तपासले जात होते. पोलीस शांत होते, पण शोध मात्र वेगात चालू होता. मनात एकच प्रश्न, शहरात राहत असलेला तरुण अचानक कुठे गायब होऊ शकतो? किंवा तो स्वेच्छेने गेला की त्याच्यासोबत काही अनर्थ झाली? तपास सुरू असतानाच एक धागा मिळाला आणि पोलिसांची पावलं कात्रज घाटाच्या दिशेने वळली. तो परिसर तपासत असताना एका दरीत काहीतरी संशयास्पद दिसले. जवळ गेल्यावर सर्वांच्या अंगावर काटा आला. तो बेपत्ता तरुण आता मृत अवस्थेत सापडला होता. झालेला प्रकार साधा नसावा, ही हत्या असल्याची खात्री झाली. मृतदेह ओळखल्यानंतर त्याच्या भावाला माहिती देण्यात आली. भावाने रडत बिंडत अंत्यसंस्कार केलेही, पण पोलीस थांबणार नव्हते. काही गोष्टी विसंगत जाणवत होत्या, म्हणून तपासाचा काटा हळूहळू त्या तक्रारदार भावाच्या दिशेने वळू लागला. आणि मग उघड झाले एक भयावह सत्य. हत्या कुणी केली होती तर स्वतः भावाने. या घटनेमागची पार्श्वभूमीही विचित्र होती. अजय पंडित आणि त्याचा मोठा भाऊ अक्षय
हे दोघे मूळ झारखंडचे. पुण्यातील कात्रज परिसरात राहत होते आणि मजुरीचे काम करून गुजराण चालवत होते. काही काळाने अक्षयने आपल्या पत्नीला काजलला पुण्यात बोलावले. स्वयंपाकाची समस्या सुटेल आणि संसार मस्त चालेल या आशेने तिघं एकाच खोलीत राहू लागले. पण जागा कमी असल्याने अजय रात्रीची शिफ्ट करू लागला आणि दिवसा घरी असताना त्याची काळजी घेण्याची जबाबदारी काजलकडेच होती. इथेच सगळा गुंता सुरू झाला. लग्नाआधीपासूनच काजलच्या मनात अजयबद्दल आकर्षण होते. सुरुवातीला ते फक्त बोलण्यात होते, नंतर खोड्यातून जवळीक वाढू लागली. हळूहळू हे मैत्रीचं नातं प्रेमात आणि मग शारीरिक संबंधात बदललं. अक्षयला काहीच कल्पना नव्हती, कारण त्याचा विश्वास दोघांवरही प्रचंड होता. पण एका रात्री अक्षयने काजलचा मोबाईल तपासला आणि तिथे होते अजय आणि काजलचे अश्लील संदेश. क्षणभरात सर्व काही बदललं. राग, विश्वासघात, अपमान हे तिन्ही भावनांचे ज्वालामुखी अक्षयच्या मनात स्फोटले. तो काही बोलला नाही, फक्त वाट पाहू लागला योग्य क्षणाची. अजयलाही बातमी मिळाली की रहस्य उघड झालं आहे. त्यामुळे तो अक्षयला टाळू लागला. एका साईटवरून दुसऱ्या साईटवर भटकत पळण्याचा प्रयत्न करत होता, पण किती दिवस पळणार?
18 नोव्हेंबर 2015च्या रात्री अक्षयने त्याला शोधून काढलं. दोघांमध्ये वाद झाला आणि त्या संतापाच्या भरात अक्षयने धारदार शस्त्राने अजयचा खात्मा केला. मग मृतदेह टाकून तो सरळ घरी आला आणि दुसऱ्या दिवशी स्वतः पोलिसांकडे जाऊन भाऊ हरवलाय अशी तक्रार करून बसला. मेरा हरते थे, मात्र पोलिसांच्या नजरेतून काही सुटत नाही. सगळं जोडल्यावर सत्य स्वतः पुढे आलं. भाऊच भावाचा खुनी होता. या घटनेत दोष कुणाचा? जास्त विश्वास तोडणाऱ्या काजलचा भावावर डोळा ठेवणाऱ्या अजयचा की खुनाच्या वाटेवर गेलेल्या अक्षयचा? शेवटी तिघांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं.